हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शहाळ्याचे कटलेट. एक वाटी पोहे घेतलेले आणि एक वाटी शहाळ्याचे खोबरं घेतलेले. त्यातनंच हे एकदम पातळ असं शहाळं पण मी घेतलेलं आहे. तर प्रथम आपण हे पोहे मिक्सरला बारीक करून घेऊया, चाळून व्यवस्थित आणि आपण बारीक करून घेणार आहोत. आहे मी आता ही पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे आणि ती आता आपण काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची आणि हे वाटीभर शहाळ्याचे तुकडे, तर ते पण आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार मिरची टाकायची. अजून जर आपल्याला तिखट हवे असेल तर आपण दोन किंवा तीन मिरच्या पण टाकू शकतो. या शहाळ्याची अशी हे करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण करायचं नाही आपल्याला, म्हणजे त्याचे तुकडे आपल्या दाताखाली लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण त्याची पेस्ट करून घेतली आहे. एक हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया पोह्यांवर. जी शहाळ्याची हे तर ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेत आहोत आणि त्याची पण थोडीशी बारीक अशी पेस्ट करून घेऊया. अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण सगळं हे पोह्यांवर टाकून घेत आहोत. हे टाकल्यानंतर मी त्यामध्ये हा एक बटाटा घेतलेला आहे आणि तो पण उकडून आणि बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे किसणीच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडेसे वाटाणे टाकणार आहोत. कच्चेच सगळं साहित्य वापरते. त्यानंतर गाजराचा किस, आलं अर्धा चमचा, यामध्ये आपण लसणाचा वापर नाही करणार आहे, कढीपत्ता, थोडीशी शिमला मिरची, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. त्यामध्ये मी टाकून घेत आहे अर्धा चमचा धने पावडर आणि लाल तिखट. चवीनुसार टाकायचं, जास्त पण नाही टाकायचंय, आपल्याला रव्यामध्ये पण तिखट टाकायचंय, त्यामुळे थोडंसंच तिखट टाकलंय. आता आपण हे सगळं साहित्य असं हातानेच एकत्र करून घेणार आहोत आणि नंतर बाइंडिंगसाठी जसं लागेल त्याप्रमाणे आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहोत.
अशा प्रकारे आता हे सगळं साहित्य मी असं एकत्र करून घेत आहे. आपण हे सगळं आपलं साहित्य असं एकत्र हाताने करून घेतलेलं आहे आणि त्याच्या आता बाइंडिंगला आपल्याला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर मी एक चमचा तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. जास्त पण नाही टाकायचे, जर लागलं तर अजून थोडंसं टाकून घेऊया. अशा प्रकारे आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून साहित्य आपण एकत्र करून घेतलंय. त्यानंतर आपण एका ताटामध्ये रवा घेणार आहोत. साधारण पाच चमचे मी रवा घेतेय. त्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा तांदळाची पिठी टाकून घेणार आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचंय, थोडेसे तीळ, थोडेसे जिरे, धने पावडर साधारण अर्धा चमचा आणि लाल तिखट थोडंसं, साधारण पाव चमचा आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. आता हे सगळं साहित्य असं आपण एकत्र करून घेणार आहोत. पॅन तापत ठेवत आहे. लाडवाचा आकार तयार करायचा प्रथम आणि त्यानंतर त्यापासून आपण आता हे कटलेट बनवून घेत आहोत. हे शहाळ्यापासून बनवलेले कटलेट आहे. अशा प्रकारे आता आपण हे सगळे कटलेट असे बनवून ठेवूया पॅन तापेपर्यंत. मी ते कटलेट बनवून ठेवले. तर मी यामध्ये आता साधारण दोन चमचे तांदळाची पिठी घेत आहे. यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट, बस, जास्त साहित्य नाही टाकायचं आपल्याला. आणि याची आता आपण एक पेस्ट तयार करू. अशा प्रकारे अशी पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर या त्यामध्ये आपण हे जे तयार केलेले कटलेट आहे ते असे बुडवायचे, जास्त पण हे नाही करायचं. आणि नंतर रव्यामध्ये फ्राय करून आपण तव्यावर टाकणार आहोत. प्रथम आपण सगळे असे कटलेट तयार करून घेऊया.
आता आपला तवा पण तापलाय, तर आपण तव्यावर थोडंसं तेल टाकूया. आपण डीप फ्राय नाही करत आहे, शॅलो फ्राय करतोय. आणि हे कटलेट आपण आता तव्यावर ठेवूया. हे कटलेट आपण असे उलटे करून देत आहोत. गॅस मीडियम ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे शहाळ्याचे कटलेट तयार झाले. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, खूप सुंदर दिसतंय ना, मस्त. खूप क-, मोजक्याच साहित्यामध्ये हे कटलेट तयार होतात. आता आपण पुढचे पण कटलेट टाकून घेऊया. वरून वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे शहाळ्याचे कटलेट खाण्यासाठी तयार. आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी असे शहाळ्याचे कटलेट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.